नको ग बस.
तुमचा माझ्या विश्वास नाही, त्यांच्यावर विश्वास आहे का तर ती लेख आहे. मी डोक्यात घेतलं नाही, माझ्या डोक्यात त्यांनी भरवले.
ठेवू काय वेग बरं नको हे छकुली. चांगलं तू बी शिकायला लागली काय तर काय तर लोक.
आता ह्यात शिकायचं काय, समोर दिसतंय म्हणून माणूस बोलत.
काय समोर हाय काय छकुले ते डोक्यातनं काढून टाक. बघा परत माहित आहे का तुला? माहित आहे ना ती किती हट्टी आहे ती?
बघते की मी आता त्यांच्याकडे चांगलंच.
आ काय बघती कोण आठाव.
तर हाय सगळ्यांना बघा, आता दुपारच्या वाजल्या त्या दीड आणि मी बसली बघा, कसलं ऊन पडलंय बघा. बसू वाटेना ना काय नाही, घरात तर इतकं गरम व्हायला लागलंय की काय सुचना झाले. आणि पोरं तर लागले तिले येड्यावानी करायला. गुरांखाली तर आत्ताच सावली आली बघा, ह्यांच्या खाली आता पाणी मारलं, त्यांना पण गार केलं. आता म्हणलं बसावा जरा. तर मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच जणांना वाटतं की मी डेली व्हिडिओ टाकावं. तर बघा मित्रांनो, कसं तुम्हाला तुम्ही म्हणताय तुमचं पण बरोबर आहे, मला पण ते करू वाटतं, पण मध्येच असं काहीतरी होतं की नाही की अक्षरशः व्हिडिओ काढायचा सगळा मूडच निघून जातो. पण म्हणलं तुमच्यापासून तर काय लपवायचं, म्हणून म्हणलं आज व्हिडिओ बनवावा. की नाही माहीचं पप्पा आहेत का नाही, गेले एक महिना झालं, तुम्हाला तर माहितीच आहे, लय येड्यावानी करतात, मध्येच चांगलं बोलतात, मध्येच येड्यावानी करतात. आणि अक्षरशः आता तर त्यांनी हातपारच केली बघा. फिरायला जातात आणि तिकडंच जाऊन बसतात, येत नाही तर उशीरपर्यंत. आणि आलं का दिवसभर त्या मोबाईलमध्ये हे अक्षरशः हातरुणात झोप, मी झोपी जरी गेली असली तरी ते त्यांचं मोबाईलमधलं काम चालूच असते. आणि बघायला गेलं का लगेच मोबाईल लपवून ठेवतात. आता काय करावं, मला तर ह्यांच्यावर अक्षरशः संशयच यायला लागलाय, काय करावं आणि काय नाही सुचना झालंय बघा. मी अजून काय आमच्या आईला म्हणली नाही, आमच्या आई पण गेल्या होत्या त्यांच्या माहेरी दोन तीन दिवस गॅप दिल्यामुळं म्हणलं या जाऊन, त्यांना तर कुठं जायला मिळतं, लय दिवसात नाही त्या पण गेलत्या, लगेच यायला लागलेलं, पण आम्हीच म्हणलं राहावा. आणि आई गेल्यापासून तर इतकं जे त्यांनी येड्यावानी केलंय का नाही की काय बोलूच नका. अक्षरशः घरात ना कोण नव्हतं, भीती इतकी वाटत होती. भाऊजी भाऊजीच्या खोलीत आणि मी सानू आम्ही एका खोलीत, माही, इतकी जी भीती वाटत होती एवढ्या रात्रीची. तर माहीच पप्पा आलेत किती वाजता, दोन वाजता आलेत. जेवायला चाललोय म्हणून जे गेलं, जेवण पण करून आलं नाही तर घरी आल्यावर मला म्हणतात जेवायला दे मला. आता म्हणलं तुम्हाला बोलायचं काय नाही, आई आल्यावरच बघू म्हणलं. तर आई आलेत बघा कालच, पण अजून काय मी आईला काय बोलली नाही. बघू आता आई झोपल्यात, आता थोड्या वेळानं आई उठल्या का नाही की मग आईला सगळं सांगते. त्यांची नाटकं लय लागले ते येड्यावानी करायला, अक्षरशः मला इतकं जे टेन्शन येतंय का नाही काय बोलूच नका.
बघू आता आई काय म्हणते त्या, आणि दादांच्या पण कानावर घालते. तर बघा मित्रांनो, चार वाजले त्या आणि आईंची पण झोप झाली. आता आई केसाला मेहंदी लावत बसले त्या. बघू आता आई काय म्हणतात ह्यांच्याविषयी. आई झोप झाली का? वाटतंय बरं आता?
वाटते बाया, काल गाडीवर लई बेकार झालं
आणि ऊन तर कसलं पडायला लागलं,
आणि उन्हामुळं पायाला सुद्धा असं पोळत होतं माहित आहे का? लई बेकार झालेत काल हाल येताना माझं.
गुरांना तर सारखं पाणी मारावं लागतंय.
गुरांना मी सकाळपासून किती दोन चार वेळा पाणी मारलं.
होय
मग
आई, तुम्हाला ह्यांचं काय कळलं का नाही?
नाही बाय, त्याचं काय करायचं आहे? जातंय कामाला, उठतंय, येतंय लेकरू घरी, त्याचं काय करायचं? ते काय हिंडतंय का फिरतंय?
मग काय करते तर तुम्ही गेल्यापासून घरात आहेत का?
त्याचा एखादा मित्र आल्यावर जातो फिरतो. हा
अहो त्या दिवशी आता तुम्ही बी नव्हता, भ्या वाटत होतं मुलकाचं, भाऊजी भाऊजी इकडं
हा
भ्या कसलं वाटत होतं. आणि दोन वाजता घरी आल्यात.
हे काय तर सांगू छकली, दोन वाजता घरी आला काय?
आता खोटं वाटतंय तुम्हाला, व्हिडिओ काढाय पाहिजे होता मग दाखवायला.
ए तसं हिंडत नाही ती मोकार काय तुला काय तर वाटतंय पण नाही.
आ सारखं आणि सारखं मोबाईलवर, आणि बघायला गेलं का मोबाईल लपवते तर.
तुला त्या मोबाईल मधलं काय कळत नसेल म्हणून लपवत असेल.
मग मला नाही कळत म्हणल्यावर लपवायची काय गरज आहे का?
हा काय तर ठेव ठेवशील करून त्याच्या मोबाईलचं म्हणून ती लपवत असेल. हा का काय तुझं म्हणणं म्हणजे काय म्हणायचं आहे तुला नक्की त्या पोराला?
मग अहो हातरुणात सुद्धा मी झोपली का हातरुणात किती वेळ मोबाईल बघत बसतात, त्यांना झोप सुद्धा लागत नाही.
उग काय
मला तर ह्यांच्यावर संशयच यायला लागला आता.
काय तर छकली बोलत जाऊ नका. संशय यायला ते पोरग माझं त्या पोरासारखं हुशार पोरग नाही.
होय होय होय,
आणि तू काय सांगती, तुला काय माहित नाही का ती पोरग
सारखं माझ्याशी भांडण करायला लागल्यात आता.
भांडण म्हणजे आता तू अशी काय बी म्हटल्यावर काय मग काय सोळा म्हणत. हा
पण मी अजून त्यांना काय बोललीच नाही ना. अलीकड अलीकड पोरींना सुद्धा ठिसफिस करायला लागले तर.
कशाला करतोय पुरी येड्यावानी करते, त्या कामावून आलेला असतंय माणूस. हा
कामावर आलंय म्हणल्या माणसांना कटाळून झोपावं, जेवण करावं. आलं का मोबाईल घ्यायचा, लॅपटॉप घ्यायचा, एखादा पिक्चर बघितल्यावानी करायचा का फोनवर बोलत बसते तर बघा.
फोनवर बोललो मग काय झालं सांग बरं. हा काय झालं सांग
आणि जवळ गेलं का गप व्हायचं, हा हू नुसतं करायचं.
अगं पण आधीपासून ते पोरग घडाघडा बोलत नाही की छकुले, तुला माहित नाही का? हा काय तर उगं मनात आण तुझ्या लागलं
नाही तुम्ही आल्यावर त्यांना विचारायचं. हातरुणात सुद्धा मी बा असं म पांघरून वर केलं तरी मोबाईल लपवत्यात.
ते स्वतः काय डोळ्यानं मला वाटलं वाटलं तर मी नसते त्याला विचारत बघ. होय
बरं तुम्हाला रंगे हात व्हिडिओ काढून दावते,
दाखव दाखव बघू दाखवल्यावर ना.
मग तर झालं ना.
पोरग ते असल्या नादाला कोणाच्या लागतच नाही, पण त्याचं काम घर
बघितलं की किती काम घरात. तुम्ही गेल्यापासून तर मला लय त्यांनी हे केलंय. नीट बोललं नाही तर जेवाय देऊ का तर जेवेन, नाही तर बशीन,
हम्म.
आणून ठेवू वाटलं तर ठेवू, नाही तर झोप.
होय.
असलं बोलणं असतं का नीट बोलल्यावर?
येतंय रानात फिरावं लागतंय त्याला बी, त्याचं पाय गुडघं दुखतं फिरून फिरून. म्हणजे काय ती मोबाईलवर बोलतोय म्हणजे तुला काय दुसरंच म्हणायचंय का वय काय त्याला?
आता तुम्ही पण गावावरनं आले, तुम्हाला कसा कटाळा आला, तुम्ही कसं झोपला, तसं आहे का त्यांचं?
आमचं निरा ते तरणा ताटा आहे ते. आता आमचं म्हाताऱ्या माणसाचं काय
नुसतंच म्हणायचं मी रानात ना आलोय, मला का झोपू देईन बसू देईन बघू दे लॅपटॉप पण.
उगं काय तर डोक्यात.
माणसात कधी जेवाय बसलं नाही तर.
ती आधीपासून छकुली माणसात जेवत नाही, तुला माहित नाही काय ग? आ तुला आता काय बी लागलंय वय दिसायला ग, काय बी म्हणती वय.
अहो पण मी बोलल्यावर तरी जेवावा की. काय बी काय आता झालंय दिसतंय ती बघती मी म्हणून म्हणते ना.
पण ती आधीपासून माणसं जेवतो का ती तिथं त्या खुर्चीवर बसतो तिथं जेवतोय ती. हा
आपण कधी तर बसावं की माणसात म्हणती व मी रोज आहेच की.
त्याच्या कामात ते छकुली असते काय बी तुझ्या मनात वर यायला लागलंय गे, काय तर आळ घेऊ नको, नाही तर खरंच काय तर करल मग बस वरडत. असं म्हणून म्हणून मग गडी माणसं बिघडते ती.
नाही आता मी काय करणार आहे, रंगे हातात त्यांना पकडते.
अरे देवा, आता चांगली पागल झाली गडे तू,
तुम्हाला फो तुम्हाला दाखवते की कसं करते तुम्हाला.
चांगली पागल झाली अगं, आता रंगे हात पकडाय चालली रे देवा.
असं नाही म्हणत, मोबाईलवर तुम्हाला बोलता नाही, तुम्हाला खोटं वाटतंय म्हणून तुम्हाला म्हणते मी दाखवते.
अगदी बोलतं त्याचं मित्र आहे ती, ही आहे ती राहिलं नाही सगळं जवळचे.
मग मी गेल्यावर गप का होते तर मित्र आहेत, मग मित्रांना बोलणार ते मला पण कळतंय की मग मी गेल्यावरच का गप बसते तर.
काय तर गैरसमज होतोय तुझं छकले. तसं काय म्हणजे मला वाटत नाही माझं पोरगा असं असं उगाच का
बरं ते पण जाऊ द्या, हातरुणात पण तसंच करते, हातरुणात पांघरून घेऊन अजून डोक्यावर.
लेकरं मोबाईल नाही इडी होती ती जवळ झोपलेली असती त्या पुरी, म्हणून ती हातरून मोबाईल.
अहो पण हेडफोन घालून बसते ती की, ऐका येत नाही बी असं नाही.
मग ती पुरी कालव्यानं उठायच्या नाही त्या वय. हा
त्यांना मी बघाय गेली का तसं करते तर बघा.
पोरींमुळं झोपत असल का तुझं काय तर मनात दुसरंच. हा बघू मग
बघा तुम्ही तरी बी विचारून काय म्हणते तर बघा.
आता नाही मी विचारणार त्याला, उद्या पिद्या परवा मला कसं वाटतंय वातावरण त्याचं बघून. बरंच काय तर त्याला क मजबूर करू नको.
बरं आल्यावरच बघा मायाशी नीट बोलते तर का.
कामावून आल्या आल्या कुठलंही माणूस तसंच करत असतं.
हम्म.
छकुले का आलं का तुला हसतच हसतच यावं काय त्यानं, हसतच बोलावं काय? हा कामावून आलेलं चांगलं माणूस ताटून येतंय, राग राग करत असतंय. हा उठू काय ग, उठू थांबाया बाई.
हा बाय. लय आपला
ते तुमच्या डोळ्याखाली नाही तर त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. हा लेकाचं लय चुकतंय तुमच्या.
काय चुक चुकत नाही चुकून. माझी पोरांचं मला गुण माहित आहे. तुम्ही काय जर म्हणला तर काय तुमचं खरं धरून मी बसू काय? हा माझी दोन्ही बी पोरं तसली नाही ती, दोन्ही बी माहित आहे का?
दोन्ही नाही, एक आहे फक्त, एक पोरगा तसा आहे फक्त.
दोन्ही नाही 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 तूच म्हणली म्हणून माझी दोन्ही बी पोरं एवढ्या अंतरानं लांब आहे ती.
बरं आल्यावरच बघा, आता मीच विचारते त्यांना.
विचारून तुला भांडण करायचं असलं तर कर बाया भांडण, पण लय पश्चाताप होईल बरं का. भांडणं बिंडणं जर लागली काय बी बराळू नको बिन कामाचं. ऐक जरा माझं,
भांडायचं नाही, सहजच विचारते, बघू काय म्हणतात. सहजच विचारते नुसतं.
काय विचार विचारू नको, मी सांगते म्हणून ऐक जरा. काय तर विचारत बसशील आणि वेगळंच होऊन बसल बघ.
पुरी पप्पा पप्पा करत जाते, त्या पुरीला म्हणायचं व्हा बाहेर, व्हा बाहेर.
काय तर काम चालू असतं त्याचं मोबाईल मध्ये.
काय काम आहे, पिक्चर बघत बसते तर.
नाही नाही तुला काय बी कानात किड पाडून घेऊ नको बाया. मी म्हणते असं नाहीच नाहीच पोरग पण तसं.
बरं बघू की अजून अजून दोन दिवस वाट बघेन.
बघ
मला तर काय सहन होणार नाही आता.
बघू काय तर जावायचं काय बी हे करू नको. असलं काय बी म्हणती उगं बिन कामात शकले तुला कसं कळत नाही.
लयच करायला लागले तर एवढं असतं वय.
आता काय मग त्यांना लोकांचं काम धंदा करायचं आणि तिथनंच हसत यावं का त्याला सांगते बाबा तू हसत येत जा तिथनं, म्हणजे तुला बरं वाटेल. हो
अव आई कामाचं जाऊ द्या म्हणते मी, पर आल्यावर ब निदान एक दोन तास झाल्यावर तर नीट बोलाव का नाही? का तवा बी कटाळ्यालाच असते.
बोलतोय की गे, बोलत कसं नाही. हा
खुनशावानीच करायला लागले तर मला तर डोळ्यात बसल्यावाने.
तू तशा नजरेनं बघती मग तुला तसं वाटतंय. तू वाईट ह्यानं बघती पोराला माझ्या मग तसं वाटतंय तुला.
बरं आजच कळल बघा, घरी थांबते तर कधी.
बरं बघू आल्यावर.
तर बघा मित्रांनो, आईंचा किती विश्वास आहे ह्यांच्यावर. म्हणजे मी सांगितलं तरी आईंना काय विश्वास बस नाही. बघू आता ह्यांना रंगे हात पकडल्यावरच तुम्हाला कळल बरं काय.
अगं कुठं रंगे हात रंगे हात डोक्यातनं काढून टाकती जातय कामाला, काय तर याड घेती उगं काय तर उगं बडबडबडत बसू नको ग बस.
तुमचा माझ्या विश्वास नाही, त्यांच्यावर विश्वास आहे का तर ती लेख आहे.
लेकाचा विषय नाही, माझी दोन्ही बी पोरं तसल्या ह्याच्यात नसते ती. काय तर उगं डोक्यात घालून घेऊ नको बाय.
बघू की.
चांगल्या भरल्या धरल्या परपंचात.
ठेवू
मी डोक्यात घेतलं नाही, माझ्या डोक्यात त्यांनी भरवले.
काय वेग बरं नको हे छकुली. चांगली तू बी शिकायला लागली काय तर काय तर लोक.
आता ह्यात शिकायचं काय, समोर दिसतंय म्हणून माणूस बोलत.
काय समोर हाय काय छकुले, ते डोक्यातनं काढून टाक. बघा परपंचा. आ असं म्हणल्यावर ना ते कामाला बी जायचं नाही, बस ओरडत. माहित आहे का तुला? माहित आहे ना ती किती हट्टी आहे ती?
बघते की मी आता त्यांच्याकडे चांगलंच.
आ काय बघती कोणास ठाऊक.
तर चला मित्रांनो, कळल तुम्हाला पण लवकरच.